पोलीस स्टेशनला नेऊन घालते म्हणले. तेवढ्यामध्ये बैल उधळले, लेकरू गाडी खाली गेलं. गाडी खाली गेलं की पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला गेल्यावर भांडण पोलिसामधून कुठं जाते? हम्म. <laughs> याच्यामध्ये पानसारी पक्का पाठांतर आहे. पोलिसातून गेलं कोर्टात. कोर्टात गेल्यावर दोघांनी बी वकील लावावं लागते. दोघांनी बी लावले. लागले की आता महाराज ती बैलगाडीवाला म्हणला खरंच माझ्या हातानं माझ्या गाडी खाली गेलंय. वकील साहेबाला म्हणला कसं बी वाचवा. वकील साहेब म्हणले एकच आयडिया म्हणले माझ्याकडं, मी तुला जे सांगतो तेवढंच बोला, आगाव बोलत जाऊ नको. कोणी बी तुला विचारलं की फक्त एकच शब्द टाकायचा, बुई म्हणायचं म्हणलं. काही बी विचारलं की बुई. असं सांगितल्यानंतर ती गेले कोर्टामध्ये, प्रतिस्पर्धी वकील विचारायला लागलेत, अरे म्हणले तू या बाईचं लेकरू गाडी खाली घालून मारलंस. ते म्हणला बुई. अरे लेकरू गाडी खाली गेलं, म्हणला बुई. काही बी म्हणलं की बुई. जेज साहेब म्हणले का हो वकील साहेब ह्याला बोलता येत नाही का म्हणले, काही म्हणलं की बुई म्हणाले का रे? जेजला बी म्हणलं बुई. तेवढ्यामध्ये ती बाई त्या दालनात बसली होती, जिचं लेकरू गेले ना ती बसली होती. ती म्हणली साहेब याला चांगलं बोलता येतंय. जेज साहेब म्हणले तुला कसं माहित? तर ती बाई म्हणली काल मोठ्या मोठ्यानं ओरडू लागलं, लेकरू बाजूला करा बैलगाडी आल्या, लेकरू बाजूला करा बैलगाडी आल्या. मग जेज साहेब म्हणले तू काय केलंस? मी दाखवते म्हणले म्हणले पोलीस स्टेशन. जेज म्हणले ह्याची काही चूक नाही, निर्दोष मुक्तता. कुणाची? पुरावे भेटले ना, बैलगाडीवाल्याची निर्दोष मुक्तता केली. आणि निघाले बैलगाडीवाले वकील साहेब बाहेर. आणि रस्त्यात गेल्यावर ते वकील साहेब म्हणले काढलं का नाही बाहेर? हा उगं एल बी केली नाही, उगं एल एल एम झालो नाही, हा असंच आमच्याकडे काहीतरी आयडिया असतात. म्हणले चला काढा फीस. काय याची फीस आणि फीस आल्या म्हणला वकिलाला बुई म्हणला आणि गेला घरला निघून. तसं मोठ्या मोठ्याला बुई आहे इथं, सामान्य माणसाची गोष्ट सोडा. तसं आपल्याकडून आम्हाला सांगा ह्या सप्त्याची भूमिका काय आहे बरं?